तर मित्रांनो, आज खूप दिवसांनी मी शेतात आलो आहे आणि हे काय, मी आणि माझं बाबा, बाबा गेलेत पुढं आणि मी जातो मागं. माय गॉड, एवढं चलून चलून थकल्यासारखं होतं आहे ना. एवढं आम्ही पार त्या हे लांबून चलत आलो आहे. हा, अजून आमचं शेत आहे तेवढं लांब तिकडं. हा, अजून पुढे चलत जायचं आहे. पण काही म्हणा, शेतातलं वातावरण लय भारी असतं राव. कसलं भारी वाटतं ना. कापूस, ओ my God. आहा, खूप दिवसांनी आज फ्रेश फ्रेश वाटतं माहिती आहे का. हा भावांनो, हे बघा. हा, फायनली आम्ही आलो आहे, तरी अजून थोडंसं पुढे आहेच आहे. तरी भारी वाटतंय ना. मला काही पण म्हणा तुम्ही, आज शेतातलं वातावरण खूप भारी वाटतं माहिती आहे का. फ्रेश, कोणतं पण प्रदूषण नाही, काय नाही, अशी निसर्गाची मोकळी हवा. पण काय करू, यायलाच मिळत नाही शेतामध्ये असं. हा, तरी आज वेळ काढून आलोय कसं तरी, पण अजून पुढे जायचं आहे थोडंसं. नो, फायनली आलो होतो आम्ही इथं. आता आम्ही त्या झाडाचे बोरं तोडणार आहेत ते. तर चला तर मग बोर खाऊयात मस्त.
कस काय बोर आहे?
बोर बोरच आहे.
म्हणलं ना मग खातात मी म्हणलं एकदा मामाला येऊ द्या.
एक नंबर. किती लागले तिथं बघा ना.
खालची घे खालची.
काटे येत वाटतंय. कारण पिशवी आणायला पाहिजे होती.
हा, कॅरी बॅग आहे ना त्याच्याकडे.
पिशवी आणायला पाहिजे. आहे का? हे बघा भावांनो, कसले बोर लागले वरती मस्त असे, पण याला काटे येत नाही येत तोडता. मस्त वाटतं.
ह्याला किती लेकर आहे तू?
आहा हा,
तीन पोरं आहेत.
वा, काय मजा आहे यार शेतातले असे बोरं बिरं खायची. या तुम्ही पण. फायनली आम्ही एवढे बोरं घेतलेत. आता आता निघालोय तिकडे जेवारीच्या शेताकडे. बस वेचायचे खूप होते, पण सध्या टाईम नसल्यामुळे एवढेच घेतलेत बोरं आम्ही. निघालो आता तिकडे जेवारीच्या शेताकडे.
चला व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, फॉलो करा, लाईक करा. हे बघा इथे एक बोराचं झाड आहे. हे बघा, बघा इथे किती खाली बोरं पडलेत, किती घेल तेवढे बोरच बोर आहेत, मरणाचे बोर आहेत, खूप सारे खूप सारे बोर आहेत. बघा ना किती बोर आहेत ते वरती, खाली पण आहेत. जेवढे वेचेल तेवढे कमीच वाटतात नाही का. एखादी पिशवी आणली असती तर जमत होते. बस झाले हो, काय जा नेताना कसं न्यायचं हे आता पुन्हा. एखाद दिवस खास येऊत पुन्हा बोरं वेचायसाठी. नो ते बघा हे बोरं ते मामाने तिकडे ते डहाळे आता जस्ट त्यांनी डहाळे काढून आणले तर, आणि ते तिकडे गेलेत आता जस्ट.
आनंद झाला तुझा.
बघा ते मस्तपैकी. आज तर फार मज्जा आहे, डहाळे आणि बोरण, वा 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 लय भारी.
कारण मसल्याहून ज्वारी आणली. बगर पाणी, बगर पाण्याची ज्वारी लेकरेला.
भारी.
एक एक फक्त पाणी फिरलेलं आहे.
बर.
तर भावांनो चला आता फायनल घरी चाललो आता आम्ही.
हो हो.
ते <clears throat> भरपूर काय काय न्यायचं होतं, बट फक्त बोरं आणि आपलं हे ते शेंगा घेतल्यात, अजून तुरीच्या शेंगा राहिल्यात, अजून कांद्याची पात राहिली, खूप काही न्यायचं होतं एवढं मोठं,
बबन
नाव येतंय हो.
पण न्यायला काहीच आणलं नाही सोबत. आणि असं काही ठरवून आलं नव्हतं शेतामध्ये, असंच कामानिमित्त आलो फास्ट.
हे एका बाईचं नाव येते.
तर आता जाऊ द्या, नेक्स्ट टाईम पुढच्या वेळेस येऊ तेव्हा घेऊन जाऊ सगळं.
हो.
पण मला खूप आवडतं पण यायलाच भेटत नाही शेतामध्ये, काय करणार नाही का.
बर.
वातावरण लय भारी असतं शेतातलं राव.
त्याची पैसे माहित नाही ना.
ते काय ते काका डहाळे घेऊन पुढे जात आहेत, भरपूर डहाळे घेतले त्यांनी. ते म्हणत होते खूप काय देतो अजून, म्हटलं नको, ऊस पण न्या म्हणत होते, पण आता ते कुठं न्यावं, जाऊ द्या. चलो बाय.